दक्षिण आफ्रिकेत अब्जावधींचा रॅण्ड घोटाळा करणाऱ्या गुप्ता बंधूंपैकी एक जण दिल्लीत आला होता. या गुप्ताची उद्धव ठाकरे यांनी भेट घेतलेली असल्याचा गौप्यस्फोट शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केला आहे. या गंभीर आरोपानं खळबळ उडाली असून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही म्हस्के यांनी केली आहे. ते दिल्लीतील पत्रकारांशी बोलत होते. दक्षिण आफ्रिकेत गुप्ता बंधू यांनी अब्जावधी रुपयांचा रॅण्ड घोटाळा केला आहे. या प्रकरणातील एक आरोपी गुप्ता हा दिल्लीत आला होता. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्याची अर्धा तास भेट घेतली असल्याची माहिती आपल्याकडे असल्याचं म्हस्के यांनी सांगितलं. गुप्ता आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे कट आणि कमिशनचं कंटेनर येणं बंद झालंय. आता इलेक्शन फंड जमा करण्यासाठी ठाकरेंनी गुप्ता बंधूंची भेट घेतली नसेल ना, असा संशयही त्यांनी व्यक्त केलाय. राऊतांच्या बंगल्यात 7 तारखेला संध्याकाळी काळा काचेच्या गाडीतून कोण आलं होतं? वादग्रस्त गुप्ता बंधूंना उद्धव ठाकरे नक्की कशासाठी भेटले याचा उलगडा जनतेसमोर झाला पाहिजे, असंही म्हस्के यांनी सांगितलं. आपल्याला मुख्यमंत्री पद द्या अशी भीक उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस हायकमांडकडे मागितली आहे. याचसाठी त्यांचा 3 दिवसीय लोटांगण दिल्ली दौरा पार पडलाय. परंतु काँग्रेसनं त्यांना हुसकावून लावले. दिल्लीत त्यांना कोणी भाव दिला नाही अशी टीकाही खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. राष्ट्रवादीच्या एका नेत्यालाही मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यात उद्धव ठाकरे यांचा अडसर ठरू नये म्हणून त्यांना अडकवण्यासाठी संजय राऊतांनीच गुप्ता बंधूंची भेट घडवून आणलेली नाही ना, असा सवाल उपस्थित करून म्हस्के यांनी आघाडीतील बिघाडी दाखवून दिली आहे.
उसे लोटांगण दौरा बोलते हैं. हिंदी में उसका मतलब है कि पैर पड़ने के लिए दिल्ली में आए थे और हाथ में कटोरा लेके आए थे कि मुझे मुख्यमंत्री पद का दान दीजिए, मुझे दान दीजिए, ये कहने के लिए यहाँ दिल्ली आए थे. लेकिन मुझे लगता है कि कांग्रेस वालों ने और राष्ट्रवादी वालों ने भी उनको कोई भाव नहीं दिया. वो यहाँ ये भी दिखाने को आए थे कि शरद पवार साहब बिना मेरी कांग्रेस में चलती है, शरद पवार साहब बिना कांग्रेस से मेरी बहुत अच्छी है, ये दिखाने के लिए भी आए थे. लेकिन और कांग्रेस वाले को ये बता रहे थे, मुझे ऐसा लगता है कि एनसीपी वालों से मेरी जो वैल्यू है महाराष्ट्र में जो बहुत बड़ी है, ये दिखाने के लिए आए थे. लेकिन उनके हाथ में कुछ मिला नहीं. कांग्रेस वालों ने उनको मुख्यमंत्री पद का जो चेहरा बनाने का है, जो लीडरशिप का है, उससे नकार दिया है. लेकिन जो संजय राउत है वो उद्धव ठाकरे जी को फंसा रहे हैं.
उद्धव ठाकरे जी को छोड़ के जो एकनाथ शिंदे साहब और जो 50 आमदार गए, उसके पीछे भी संजय राउत की साजिश थी. उन्होंने उन लोगों को मजबूर किया उनकी जो राजनीतिक चाल के वजह से. और यहाँ राष्ट्रवादी में जिसके पेरोल पे वो काम करते हैं, उनको, उनके आप्त स्वकीय को मुख्यमंत्री बनाना उनके मन में है, क्योंकि उनका उद्धव ठाकरे जी के ऊपर गुस्सा है.
7 तारीख को क्या हुआ?
जो मंत्री मंडल का जो निर्णय था, तभी तो उनको भाई को उद्धव ठाकरे जी ने मंत्री पद नहीं दिया था और इसीलिए उद्धव ठाकरे जी को फंसाने का ऐन इलेक्शन मोमेंट पे 7 तारीख को आप उसकी मालूमात ले लो कि 7 तारीख को जो गुप्ता बंधु करके है, जो दक्षिण अफ्रीका से भाग गए थे, वहाँ करोड़ों रुपए का रायंस घोटाला उन्होंने किया था. देहरादून रहने दो, उत्तर प्रदेश रहने दो, कि जो लुकआउट नोटिस उनके ऊपर निकला था, वैसे लोगों की मीटिंग 7 तारीख को संजय राउत इनके घर पे दोपहर के टाइम उद्धव ठाकरे जी से उन्होंने मिलाया और उनके मीटिंग की. और ये जो बात है वो बाहर भी निकली है.
उद्धव ठाकरे यांच्या सभेपूर्वी ठाण्यात अज्ञात व्यक्तींनी काही वादग्रस्त बॅनर लावल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झाले. या बॅनरवर घालील लोटांगण वंदीन चरण असं लिहून उद्धव ठाकरे यांचं व्यंगचित्र दर्शवण्यात आले. तसंच सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार यांच्यासमोर उद्धव ठाकरे नतमस्तक होत असल्याचं आणि संजय राऊत उभे असल्याचं चित्र रेखाटण्यात आले. या बॅनरमुळे संतप्त ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गोंधळ घालत हा बॅनर काढला असून लोकसभेत त्यांचा पराभव झाल्यानं आणि आज शिवसेनेचा वाघ या ठिकाणी येत असल्याची धास्ती मनात धरून हे बॅनर लावल्याचा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. हिंमत असेल तर नावानं बॅनर लावा असं आव्हान देखील यावेळेस ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
बॅनर जे आहेत ते उठवलेले आहेत.
तुम्ही जर पाहिलं तर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेने त्यांचा पराभव केलेला आहे, त्याची भीती त्यांच्या मनात आहे. आज आमचा वाघ म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आज स्वतः ठाण्यात येत आहे, त्याची धास्ती कुठे त्यांनी घेतलेली आहे, त्यामुळेच असे निनावी बॅनर लावायचं काम त्यांनी केलंय. हिंमत होती तर नाव लिहायचं होतं. दुसरी गोष्ट, आज ज्या पद्धतीने हा बॅनर लावलेला आहे, एक प्रकारे ठाण्यातील लोकांमधला जो सलोखा आहे तो बिघडवण्याचं काम यांच्याकडनं चालू आहे. यांना इकडे काहीतरी वेगळ्या प्रकारचं करायचं आहे, त्यामुळेच हा बॅनर लावला होता यांनी. माध्यमातून आम्हाला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, पण शांततेत करा, ठाण्यातल्या जनतेला त्रास देऊ नका. याच्यामुळे जे काय लफडे होतील याला जबाबदार तुम्ही असतील.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याच्या येऊर येथील आदिवासी पाड्यात हजेरी लावली. या ठिकाणी आदिवासी बांधवांनी आदिवासी संगीतावर मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. यावेळी आदिवासी बांधवांना धान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचंही वाटप करण्यात आलं. याच वेळेस आदिवासी मुलांनी आदिवासी नृत्य प्रकार सादर केले, तर आदिवासी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राख्या बांधल्या. दरम्यान अनेक आदिवासी भगिनींनी मुख्यमंत्र्यांसोबत सेल्फी घेतलं. ते पाहून मुख्यमंत्र्यांनी आदिवासी भगिनींसोबत स्वतःच सेल्फी घेतला. आपण आदिवासी आश्रमशाळांना भेट देणार असून त्यांच्यासोबत जेवण करणार आहोत, मात्र ही भेट अचानक देणार असल्यानं याची नोंद सर्वांनी घ्यावी अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांनी लोकसभेच्या पराभवानंतर आपल्या पराभवाची कारणं शोधली असता त्यावेळी असं निदर्शनास आले की जनमत आपल्या बाजूनं असताना कटकारस्थानं करून पैसा आणि सत्तेचा गैरवापर करून निवडणूक यंत्रणांमध्ये आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांच्या नेमणुका करून सत्ताधारी आपली पोळी भाजून घेत असल्याचा गंभीर आरोप खासदार राजन विचारे यांनी शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळासोबत काल रात्री उशिरा जिल्हाधिकारी आणि निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत केला आहे. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर, प्रभाकर म्हात्रे, केदार दिघे, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, सचिव आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत निवडणूक आयोग वारंवार असं सांगतं की निवडणूक प्रक्रिया संपूर्ण पारदर्शक आहे, परंतु ही पारदर्शकता ठाणे लोकसभेच्या निवडणुकीत दिसून न आल्यानं ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे यांनी मुख्य निवडणूक आयुक्त दिल्ली, मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य तसंच निवडणूक निर्णय अधिकारी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना 18/7/2024 आणि 19/7/2024 पत्राद्वारे लोकसभा निवडणूक प्रक्रियेतील झालेल्या अपारदर्शकता संदर्भात पुराव्यांसहित पत्र दिले, परंतु अद्यापही याचं लेखी उत्तर प्राप्त न झाल्यानं पुन्हा स्मरणपत्र देऊन पत्रात नमूद केलेल्या लोकसभा निवडणुकीतील वस्तुस्थितीचा खुलासा सादर करावा अशी मागणी पुन्हा केली होती.
मला वाटतं आज कलेक्टर साहेबांना आम्ही गेल्या लोकसभेमध्ये कशा पद्धतीने चुकीचं काम या ठिकाणी झालं होतं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोगस
यादी त्या ठिकाणी बनवली होती. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ बघितलं असेल 34,000 नावं त्या ठिकाणी दुबार त्या ठिकाणी नावं केली होती. म्हणजे एक माणूस 2 वेळा मतदान करत होता. त्यानंतर ओवळा माजिवडा 29,082 एवढी दुबार नावं होती. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी येथे 21,000 दुबार नावं होती. त्यानंतर ठाणे विधानसभा 16,760 नावं होती. त्यानंतर ऐरोली विधानसभा 39,000 नावं होती आणि बेलापूरमध्ये 25,000 नावं होती. अशी टोटल मिळून 1,66,000 अशी या ठिकाणी दुबार नावं, जेणेकरून त्या मतदारांनी एका ठिकाणी मतदान करून दुसऱ्या यादीमध्ये जाऊन ते हे पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जाऊन मतदान करा, अशा पद्धतीने या ठिकाणी बोगस दुबार नावं या ठिकाणी टाकली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी मशीन ज्या होत्या ह्या 12 तास चालून सुद्धा त्या ठिकाणी 99% त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. 12 तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या 17C मध्ये नोंद केलेली आहे, 17Cचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 99% त्या ठिकाणी दाखवत. त्यानंतर काही ठिकाणी या मशीन्स 5 वाजून 29 मिनिटांनी बंद केल्या. या 17Cच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी बोगस 1,66,910 एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर कित्येक ठिकाणी ज्या मतदारांची या ठाणे लोकसभा मतदारसंघ कित्येक लोकांची नावच नव्हती. काही ठिकाणी तर समजा एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये समजा 12 फ्लॅट असतील तर 12 फ्लॅट इंटू 5 इंटू जर केलं तर किती व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी 60 व्हायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी 150 ते 200 नावं त्या ठिकाणी ॲडिशनल टाकलेले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा या अभियानाचं यंदाचं हे तिसरं वर्ष असून या उत्सवात ठाणेकरांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं. आपल्याकडील राष्ट्रध्वज 13 ते 15 ऑगस्ट या काळात घर, दुकानं, खाजगी आस्थापना यांच्यावर फडकवावा असं आवाहन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.
घरोघरी तिरंगा या अभियानाचा आरंभ 9 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदान येथे पार पडला. या पार्श्वभूमीवर 15 ऑगस्टपर्यंत ठाणे महापालिका क्षेत्रातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. सरकारी कार्यालयांवर तिरंगी रोषणाई करण्यात येणार आहे. तसंच नागरिकांना सहजपणे राष्ट्रध्वज खरेदी करता यावेत यासाठी त्याची उपलब्धता राहील यावरही भर देण्यात येणार आहे. 9 ते 15 ऑगस्ट या काळात तिरंगा यात्रा, तिरंगा वाहन रॅली, तिरंगा मॅरेथॉन, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. तसंच स्वाक्षरी मोहिमेसाठी तिरंगा कॅनव्हास महत्त्वाच्या ठिकाणी उभारणं, नागरिकांनी तिरंगा सेल्फी वेबसाईटवर अपलोड करण्यास प्रोत्साहन देणं, स्वातंत्र्य सैनिक, शहीदांचे कुटुंबीय यांचा सन्मान करणारा तिरंगा ट्रिब्यूट कार्यक्रम आयोजित करणं याचाही यात समावेश आहे. बचत गट आणि उद्योजकांच्या मदतीनं तिरंगा मेळाव्याचंही आयोजन करण्यात येणार आहे. प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी तिरंगा प्रतिज्ञाही घेण्यात येणार आहे. 13 ते 15 ऑगस्ट या काळात घर, दुकानं, खाजगी आस्थापना यावर राष्ट्रध्वज फडकावून जास्तीत जास्त नागरिकांना या अभियानात सहभागी व्हावं आणि गत 2 वर्षांप्रमाणेच या उपक्रमास सकारात्मक प्रतिसाद द्यावा असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलंय.